मला असं वाटतं का शेकडो हजारत आहे आणि ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे सगळ्या पक्षातला सगळ्या धर्मातला सगळ्या जातीतला कार्यकर्ता यामध्ये सामील होणार आणि मी सुद्धा कार्यकर्ता म्हणूनच या निवडणुकीत उतरलो आहे नेता म्हणून नाही आमचा नेता रामदा आमचे राजकुमारजी पटेल आहे त्यांच्या नेतृत्वात ही निवडणूक एका कार्यकर्त्यासाठी एक कार्यकर्ता रात्रीचा दिवसा दिवस दिवसाची रात्र रक्ताचं पाणी करून ही निवडणूक आम्ही जिंकली अनेक कारण आहे संविधान पाय गडीत उडवण्याचा प्रयत्न आहे पंधरा दिवस अगोदर वीस दिवस अगोदर निवडणुकीच्या तोंडावर सतरा रुपयाची साडी वाटते दोन कोटीच्या गाडीत फिरायचं आणि सतरा रुपयाची गाळी साडी वाटायची आणि संविधानाचं चिरफाड करून टाकायचं त्या बाबासाहेबांचं संविधान छत्रपती शिवरायचा अभिमान आणि सामान्य माणसाचा स्वाभिमान ही निवडणूक आम्हाला जिंकापर्यंत नेल्याशिवाय राहणार नाही कुठं आहे तुमच्या नवनीत भावी जे बी जे पीमध्ये तुम्ही स्वाभिमानमध्ये आणि आता पोरग कुठं आहे ते सांगून द्या म्हणजे विषय संपला तुम्ही कुठं आहे आम्ही आमच्या ठिकाणी स्थिर आहोत प्रहार वीस वर्षापासून बगर पाठिंब्याचा उभा आहे आणि संधी साधूपणा आम्ही नाही केला कधी एका वेळनं राष्ट्रवादीनं दुसऱ्या एका काँग्रेसनं नंतर मग बी जे पीनं आणि आता मला असं वाटतंय का भाबीनं राजीनामा दिला स्वाभिमान पक्षाचा ते कोणाले रवी राणाजीला रवी राणाने स्वाभि मी राजीनामा देतो आहे म्हणून अरे स्वाभिमानाचाच राजीनामा दिला पक्षाचा कुठं आणि मग अशा अवस्थेमध्ये नाव स्वाभिमान ठेवायचं आणि गुलाबी मात्र पाहिजे तशी तेव्हा तेव्हा पक्षाची कराची ते बच्चू कुडील कधी जमलं नाही